विद्युत महामंडळाचा हा चाललेला सगळा गोंधळ आहे. या ठिकाणी गेली 60 वर्ष झालीत, 60 वर्षाचे पोल उभे केलेत, ते पोल अत्यंत जीर्ण झालेत. ज्या पोलवर तुम्ही तारा ओढलेल्या आहेत त्या तारांचं लाईफ संपलेलं आहे. कामशेत शहराची मागणी पाहता इथं ट्रान्सफरची मोठी गरज आहे. या ठिकाणी कामशेत शहरात कुठली वस्तू मागायची असेल तर आम्हाला खेडला जावं लागतं आणि म्हणून आज आम्ही मागणी करतो की खेडऐवजी मावळामध्ये जर स्टोअर करावं, सबस्टेशन करावं आणि जोपर्यंत सबस्टेशन करत नाही तोपर्यंत तुम्ही आम्हाला खोपोलीची लाईन ही पूर्णपणे द्यावेत. ती पूर्ण शक्तीने दिली तर 24 तास आम्हाला लाईट मिळेल. आणि म्हणून मी आमच्या शहराच्या वतीनं मागणी करतो की आम्हाला लवकर लवकर सबस्टेशन, खोपोलीची लाईट याची व्यवस्था करावी आणि जे पोल सडलेत, ज्या तारा सडल्यात याची तूर्त मेंटेनन्स करावी की जेणेकरून ॲक्सिडेंट होऊन आमच्या कोणाची जीवाची होणार नाही, अशी विनंती मी सरकारला करतो आणि सरकारने MECBला वट्ट्यावर द्यावं असं मी विनंती करतो.
अन्यथा
अन्यथा 13 तारखेला प्रशासनाला जाब देण्यासाठी कामशेत शहर बंद आणि भव्य मोर्चा.
भाई, एक प्रश्न आहे. खरं तर हा प्रश्न संपूर्ण मावळ तालुक्याचा प्रश्न आहे, परंतु कामशेतमध्येच बंद ठेवायची आपण भूमिका घेतलेली आहे. मावळ तालुक्याच्या बाकीच्या लोकांना, नागरिकांनी काय करायचं, त्यांचं कसं काय असणार आहे?
मुळात मावळ तालुक्याचा प्रश्न आहे, तुम्ही बरोबर मुद्दा मांडलेला आहे. संपूर्ण मावळ तालुका गेली 2 वर्ष सातत्याने वीज मंडळाला त्रासलेला आहे, कंटाळलेला आहे. ही वस्तुस्थिती खरी आहे. म्हणून आज किमान मावळाची ही सुरुवात आहे, ही कामशेत हे त्याचा एक आदर्श राहणार आहे. हे जर आज चांगलं आंदोलन झालं तर पुढील भविष्यकाळात संपूर्ण मावळ तालुक्याचं आंदोलन केलं जाईल, असं या ठिकाणी मी वीज ग्राहक संघटनेवतीनं आपला शब्द देतो.